मेष राशी. तुमच्या सभोवतालचे वातावरण सकारात्मक असेल. सामाजिक कार्यात खूप चांगले काम कराल. मुलांसाठी काही भेटवस्तू खरेदी करू शकता. शेअर बाजारात गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. गाडी चालविताना आज काळजी घ्या. वृषभ राशी. व्यवसायातील समस्या दूर होतील. तुम्ही जीवनशैलीत बदल घडवून आणू शकता. कोणाबद्दलही मत्सर मनात येऊ देऊ नका. विरोधक तुमच्यासमोर झुकतील. तुम्ही अपूर्ण कामे पूर्ण करण्यात व्यस्त असाल. मिथुन राशी. कामाच्या ठिकाणी सहकारी तुमच्यावर खुश नसतील. तुम्हाला पूजा अर्चा करण्यात विशेष रस असेल. वडिलांच्या आरोग्याबद्दल थोडी चिंता असू शकते. विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगले निकाल मिळतील. पती पत्नींमधील तणाव कमी होईल. कर्क राशी. मित्राला आर्थिक मदत करावी लागू शकते. आज महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा. तुमचा कल चुकीच्या मार्गाकडे वळू देऊ नका. तुम्हाला अपमानास्पद परिस्थितींना तोंड द्यावे लागेल. अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवू नका. सिंह राशी. वैवाहिक संबंध मजबूत होतील. तुमचा व्यवसाय वाढविण्याच्या संधी मिळतील. तुम्हाला सर्जनशील कामांमध्ये यश मिळेल. कौटुंबिक वातावरण थोडे भावनिक असेल. कायदेशीर बाबींमध्ये तुम्ही विजयी होऊ शकता. कन्या राशी. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. इतरांच्या बाबतीत ढवळाढवळ करू नका. व्यावसायिक भागीदारांसोबत वाद होऊ शकतात. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. तुमचे काम वेळेवर पूर्ण होणार नाही. तूळ राशी. मित्रांसोबतचे तुमचे संबंध अधिक दृढ होतील. मुलांच्या चुकांकडे दुर्लक्ष करू नका. आज पोटदुखीची तक्रार जाणवेल. प्रेमसंबंधामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. लोक तुमच्या कामात चुका काढतील. वृश्चिक राशी. दिवसाची सुरुवात थोडी आळशी होईल. आज मांड्या व गुडघेदुखीचा त्रास जाणवेल. काम पूर्ण होईपर्यंत ते सोडून देऊ नका. कायदेशीर बाबी तुमच्या बाजूने असतील. खाजगी नोकरी करणाऱ्यांचे उत्पन्न वाढू शकते. धनुराशी. लांबच्या ठिकाणी प्रवास करणे शक्यतो टाळा. कुणावरही आज जास्त विश्वास टाकू नका. विरोधकांच्या हालचालींवर विशेष लक्ष ठेवा. मान व पाठदुखीच्या समस्या जाणवतील. इलेक्ट्रिक वस्तूंपासून आज सावधच राहा.
मकर राशी. आज आर्थिक परिस्थिती कमकुवत राहणार आहे. तुमचे प्रिय व्यक्तीसोबत भांडण होऊ शकते. विद्यार्थी अभ्यासात निष्काळजी असू शकतात. अनोळखी लोकांशी जास्त संबंध ठेवू नका. विरोधक आज तुमच्या विरोधात सक्रिय होतील. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणी तुमची सक्रियता वाढेल. व्यवसायात मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. रिअल इस्टेटशी संबंधित लोकांना नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळेल. नातेसंबंधातील गुंतागुंत दूर होईल. आज कुणालाही पैसे उधार देऊ नका. मीन राशी. तुमच्या वागण्यामुळे सहकारी नाराज होऊ शकतात. शत्रू तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील. परदेशी कंपनीतील लोकांना उच्च पद मिळू शकते. पायदुखी व स्नायूंमध्ये ताण जाणवू शकतो. शेतीच्या कामात नुकसान होण्याची शक्यता आहे.